श्रोते हो नमस्कार. कार्यक्रमात आज ऐकूया वृंदा गजेंद्र यांच्या वारीविषयी चिंतनाचा चौथा भाग.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. या जल्लोषात मंडळी शेवटी पंढरपूरमध्ये वारकऱ्यांनी आणि आमच्या शूटिंगच्या टीमने प्रवेश केला. नंतर मात्र सगळेच आम्ही विखुरले गेलो. अवघ्या पंढरपुरात चैतन्य दिसत होतं. वारकरी पंढरपूरमध्ये पोचतात चंद्रभागेत स्नान करून त्यातले काही जण विठ्ठलाचं दर्शन घेतात आणि काही जण मात्र मंदिराच्या कळसाचं दर्शन घेऊन परतीच्या प्रवासाला लागतात. एकवीस दिवसांची ही वारी पंढरपूरमध्ये थांबते. पण मला स्वतःला वारीमध्ये विठ्ठलाच्या भक्तीचं वारकऱ्यांच्या मनात जे पावित्र्य दिसलं ते कायम लक्षात राहण्यासारखं होतं. त्यामुळे मी त्यांच्यात जो विठ्ठल पाहिला त्याने मला देवळातल्या विठ्ठलाचं दर्शन घेण्याचा मोह काही झाला नाही. जिथे भक्ती तिथे विठ्ठल हे माझ्या लेखी अधोरेखित झालं. सगुणाला त्या गर्दीत तिचा प्रियकर शोधत शोधत आला होता, पण तिने मात्र त्याच्यासोबत जायला नकार दिला. आपण कसा चुकीचा निर्णय घेतला होता ते तिने त्याला पटवून दिलं. त्याचा निरोप घेऊन ती पुन्हा तिच्या घरी जाण्यासाठी निघाली आणि अचानक तिचा नवरा तिच्या समोर आला. त्याने तिला समजावलं, तुझी इच्छा नसेल तर तू तुझ्या वाटेने जाऊ शकतेस, तुझं आयुष्य नव्याने सुरू करू शकतेस. पण तिने मात्र त्याच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. इथे सगुणाला तिचा मार्ग इथे सगुणाला तिचा मार्ग सापडला. हे झाल्यावर मग मी, मला काय मिळालं? हा प्रश्न एक क्षण माझ्या मनात आला. दरवर्षीप्रमाणे त्या वर्षीही एकादशीला खूप पाऊस सुरू झाला होता पंढरपूरमध्ये. आमची टीमसुद्धा विखुरली गेली होती. गजेंद्र तर दुसऱ्याच कुठे टोकाला होता. त्या क्षणी माझी मीच एकटीच त्या लाखोंच्या भक्तिसागरात चंद्रभागेच्या तीरावर विठ्ठलाच्या मंदिराच्या कळसाकडे बघत उभी होते आणि मनात म्हटलं, याचसाठी केला होता अट्टाहास. हा आजचा दिवस आयुष्यात आला आणि खूप काही देऊन गेला. जे आज मी तुम्हाला इतक्या वर्षांनी सांगते ते माझ्यासोबत आहे आणि माझं अस्तित्व आहे तोपर्यंत तो विठ्ठल माझ्यासोबतच असणार आहे. या प्रवासात खूप वेगवेगळी माणसं, स्वभाव, प्रेम, भक्ती यांचं दर्शन झालं. प्रत्येकाकडून काही ना काही कळत नकळतपणे मिळतच होतं. चित्रपटामध्ये कथा, पटकथा आणि संवाद हा सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो. आपल्या आयुष्याची पटकथा पण कोणीतरी लिहिलेली असते असं माझं ठाम मत आहे.
ही वारी करणं, तेही माझ्या कामाच्या निमित्ताने, हे माझं नशीब होतं. माझी इच्छाशक्तीसुद्धा होती. इच्छाशक्ती आणि त्या दृष्टीने प्रयत्न असतील तर तुम्ही जग जिंकू शकता हे लहानपणापासून ऐकत आले होते. आयुष्यात घडणाऱ्या घटना, येणारी माणसं यांना सामोरं कसं जायचं, घटना आणि माणसं ही काहीतरी देण्यासाठी किंवा आपल्याकडून काहीतरी घेण्यासाठी आयुष्यात येत असतात हे ओळखण्याची कला या वारीत शिकले आणि त्याचा आजही पावलोपावली प्रत्यय येतोय. माऊलीचा अश्व तर मी कधीही विसरू शकणार नाही. सामाजिक प्रतिष्ठेसोबत वैयक्तिक उन्नतीही तितकीच महत्त्वाची आहे. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा हे म्हणत न लगे मुक्ती धन संपदा संत संग देई सदा अशी प्रार्थना करत मला गवसलेला विठ्ठल सोबत घेऊन मुंबईला परतले. आणि त्या विठ्ठलाने अशी दृष्टी दिली की ज्यामुळे माणसामाणसात, झाडापानात, प्राण्यांमध्ये असलेला ईश्वरी अंश आता कळू शकतो. विठ्ठल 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 या नामस्मरणातच ऊर्जा, विचार आणि स्वचा शोध आहे.
वृंदा गजेंद्र यांच्या वारीविषयी चिंतनाचा चौथा आणि शेवटचा भाग आत्ताच आपण ऐकला. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या कार्यक्रमात. नमस्कार.